नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेले आहे खमंग सुटसुटीत अगदी मौसूद असे पोहे. तर सर्वप्रथम आपल्याला पोहे जे आहेत ते 2-3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतरच आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते चिरून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपले पोहे जे आहेत ते छान असे मऊ पडतील, जेणेकरून दाताला चिटकणार नाहीत किंवा असे जास्त कडक लागणार नाहीत. तर आता मी पोहे बाजूला ठेवलेले आहेत. त्यानंतर घेतलेले आहे हिरवी मिरची, शेंगदाणे, कढीपत्ता आणि कांदा. तर सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकून छान असं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी मस्त अशी तडतडली की जिरे, त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे आणि लगेचच आपल्याला शेंगदाणे पण टाकायचे आहेत. छान असं थोडंसं असं काळं होईपर्यंत आपल्याला मिरचीला कलर जे आहे ते काळा येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे, कांदा आणि कढीपत्ता. मिरची जी आहे ते थोडीशी अशी भाजली की चवीला पण छान लागेल आणि पोह्याला टेस्ट पण चांगली येते मिरची भाजल्यामुळे. कांदा जे आहे ते आपल्याला जास्त काय असा काळा पडजेपर्यंत भाजून घ्यायचा नाही आहे, मिडियमच भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला हळद आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तुम्हाला जर तिखट हवा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये तिखट पण ॲड करू शकता. खूप छान असे हे टेस्ट होईल पोह्याची. अशा पद्धतीने जर पोहे केले तर खूप असे मस्त लागतील आणि मऊसूद पण होतील, जास्त असं कडक पण होणार नाहीत. तर आपल्याला पोहे करताना सर्वप्रथम पोहे जे आहेत ते अगोदर भिजून घ्यायचे आहेत. त्यानंतरच आपल्याला हे जे लागणारं साहित्य आहे ते नंतरच बनवून घ्यायचं आहे. माझे ते पोहे आहेत बनवून तयार होत आहेत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट शेअर करायला विसरू नका. मस्त असा पोह्याला कलर जे आहे छान आलेला आहे. तर आपल्याला ह्याच्यात आता 2 मिनटासाठी झाकण ठेवून वाफून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण कोथिंबीर टाकून मस्त आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला प्लेटमध्ये टाकून मस्त अशी पोह्याची सजावट करून घ्यायची आहे. चवीला तर मसाल खूपच छान असे चविष्ट झालेले आहेत आणि कलर पण खूप भारी आलेला आहे.
तर ह्यावर थोडीशी कोथिंबीर, शेव असेल तर तुम्ही शेव पण टाकू शकता, जिरा आणि कांदे. खूपच मस्त झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये. धन्यवाद.